जागतिक एड्स दिनानिमित्त श्री दत्त पॅरामेडिकल कॉलेज सावनेरच्या वतीने एड्स व एचआयव्ही बाबत जनजागृतीसाठी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅली श्री दत्त पॅरामेडिकल कॉलेजपासून सुरू होऊन शहरातील महत्वाच्या मार्गावरून प्रवास करत शासकीय रुग्णालयात समाप्त झाली. या रॅलीमध्ये एड्सविषयी गैरसमज दूर करण्यासाठी माहिती पत्रके वाटण्यात आली आणि जनतेशी संवाद साधण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी एड्सविषयी सखोल माहिती दिली, तर आयसीटीसीचे अधिकारी सचिन झाडे यांनी एचआयव्ही व एड्समधील फरक समजावून सांगितला. रॅलीनंतर रांगोळी व ड्रॉइंग स्पर्धांचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कलात्मक सादरीकरणातून जागतिक एड्स दिनाचा संदेश प्रभावीपणे मांडला. या कार्यक्रमाला शैक्षणिक संस्थांचे संस्थापक, शिक्षक वर्ग आणि ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी उपस्थित होते. एड्स मुक्त समाज घडविण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित करत सावनेरमधील नागरिकांकडून या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला.